नमस्कार, jay kisan P S M या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. समोर जो पाहताय तो शहाऐंशी झिरो बत्तीस ऊस आहे. आम्ही बांधून घेतलेला आहे हा. त्यानंतर तणनाशक काल मारून घेतलेला आहे. एक बांधून घेतल्यानंतर थोडंसं तण उठल्यानंतर आम्ही तणनाशक मारून घेतलेलं आहे, जेणेकरून परत अडचण येऊ नये. तर तणनाशक मारून झाल्यानंतर आम्ही आज एक स्प्रे घेत आहे. त्या स्प्रेबद्दलचाच व्हिडिओ मी आज करत आहे. तत्पूर्वी सर्व शेतकरी बांधवांना नम्र विनंती आहे की जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आजच्या स्प्रेमध्ये आपण बारा बत्तीस सोळा हे एन पी के मारून घेत आहे आणि त्याच्याबरोबर आपण फुलविक ॲसिड, ह्याच्यामध्ये फुलविक ॲसिड होतं आणि ह्याच्यावरती सी सीवीड होतं. फुलविक आणि सीवीड तुम्हाला औषध पण दाखवतो. असं काळसर औषध असतं. तर हे सीवीडमुळं आणि फुलविकमुळं असं औषध झालेलं आहे. तर हे सीवीड आणि फुलविक हे प्रत्येक टॉनिकमध्ये आम्ही घेतो. आणि बारा बत्तीस सोळा हे का मारायचं आता, तर बांधून झाल्यानंतर कुठं नत्राचं प्रमाण कमी असेल तर नत्र मिळते. बत्तीस टक्के फॉस्फरस आहे, म्हणजे मुळं तुटलेली असतात आता बांधून झाल्यानंतर, आणि ह्याला नवीन मुळं यायची क्रिया चालू होते. तर ते नवीन मुळं चांगली यावीत ह्यासाठी बत्तीस म्हणजे फॉस्फरसचा उपयोग होतो आणि सोळा टक्के पोटॅश आहे. तर ह्या ज्या कांड्या आता नवीन निघालेल्या आहेत त्या कांड्याची साईज असेल किंवा ह्याची ताकद असेल किंवा ह्याची लांबी असेल, हे पोटॅश वाढवायचं काम करतं. म्हणून हे बारा बत्तीस सोळा पा पाचशे एम एल आहे मित्रांनो, पाचशे एम एल आहे इथं दिसते. हे आम्ही ह्या बॅरलला बॅरलला पण कमी केले औषध लागते, कारण हा वरून फवारा जास्त लय मारता येत नाही, तरी आम्ही प्रयत्न करतोय मारायचा. तर हे पाचशे एम एलला ठीक होते एका बॅरलला, म्हणजे अर्धा लिटर बारा बत्तीस सोळा, अर्धा लिटर सीवीड आणि अर्धा लिटर फुलविक. तुमच्याकडे जर सीवीड आणि फुलविक लिक्विडमध्ये मिळत असेल तरी चालते. आम्हाला हे पॅकिंग मिळतं अर्धा अर्धा लिटरचं, त्यामुळे आम्ही हे वापरतो. पण ह्याचे रिझल्ट चांगले आहेत. बारा बत्तीस सोळाचं तुम्हाला सांगितलं का रे काय आहे ते. आणि आता का मारायचं, तर आता बांधून झाल्यानंतर हे माती लागलेली असते, त्यावेळेस ते मुळ्या तुटलेल्या असतात, त्या नवीन मुळ्या यायची प्रोसेस चालू होते. त्यामुळे फॉस्फरसची आत्ता आवश्यकता फार असते. त्यामुळे फॉस्फरस मारून मारल्यानंतर मुळांचा विकास चांगला होतो. आणि एक लक्षात घ्या, ज्यांच्या ज्या झाडाची किंवा ज्या पिकाची मुळं चांगली त्याची वाढ चांगली किंवा त्याचं पीक उत्पन्न चांगलं. त्यामुळे हे आम्ही बारा बत्तीस सोळा आज मारत आहे. त्याच्याबरोबर फुलविक आणि सीवीड पण घेतलेलं आहे. फुलविकचं मी थोडक्यात सांगतो. फुलविक काय करते, तर फुलविक ॲसिड हे पानाच्या पेशीमधलं विभाजन करते, म्हणजे वाढ करते आणि प्रकाश संश्लेषण क्रियेमध्ये मदत करून अन्न तयार करण्याच्या प्रक्रियेमध्ये त्याचा उपयोग चांगला होतो.
आणि सीवीड आहे ते समुद्री अर्क सेवाला असतं ह्याच्यामध्ये सीवीडमध्ये. तर हे सीवीड काय करतं, तर सीवीड झाडाला ट्रेसमधून बाहेर काढतं, सगळ्यात महत्त्वाचं. आणि सगळ्यात चांगली ग्रोथ सीवीडमुळं पण हे झाडाची होत असते. त्यामुळे सीवीड हे प्रत्येक ह्याच्यामध्ये टाकणं गरजेचं आहे. आता काही कंपन्यांची जी औषधं असतात त्याच्यामध्ये सीवीड फुलविक आणि त्यांचं जे काही कंटेनर असेल, बारा बत्तीस सोळा असेल, अठरा सेहेचाळीस असेल, एकोणीस एकोणीस एक असेल किंवा अजून काय त्याच्यामध्ये जी ए वगैरे घालून त्यांनी कॉम्बिनेशनमध्ये ब बनवलेलं असते. पण हे आम्हाला स्वस्त पडतं आणि पुरवठा पण चांगला होतो, म्हणून हे आम्ही असं सेपरेट सेपरेट एकत्र मिक्स करून आम्ही वापरतो आहे. तर मित्रांनो, काल आम्ही फवारा मारा तणनाशक मारून घेतले. आज थोडंसं पावसाची उघडीप असल्यामुळे आम्ही हे मारून घेतोय. तर फवारा मारण्यामागचा उद्देश तुम्हाला कळलेलाच असेल. तर हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. आपण ऊस बांधला की आपण सोडून देतो, पण ऊस बांधल्यानंतर काही मुळ्या तुटलेल्या असतात आणि काही मुळ्या नंतर पाणी दिल्यानंतर किंवा हे झाल्यानंतर नवीन मुळ्या यायची क्रिया चालू होती. नवीन मुळ्या चांगल्या याव्या, सशक्त याव्या, जास्त याव्या, जेणेकरून आपल्या ह्या मातीमधलं किंवा आपल्या ह्या पीक रानात टाकलेली जी खतं असतात ते त्या मुळीमार्फत अपटेक व्हावीत. हा फॉस्फरसच्या टाकण्यामागं, फॉस्फरस घेण्यामागचा हा मेन उद्देश असतो. फॉस्फरसचं काम असते की मुळ्यांचा चांगला, पांढऱ्या मुळ्यांचा चांगला विकास करणे. तर मित्रांनो, हा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडक्यात आणि चांगली माहिती दिलेली आहे. व्हिडिओ जर आवडला तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, हाईप करा आणि लाईक, शेअर आणि चॅनलला जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे दोनशे लिटरचं बॅरेल आहे मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, फुलविक आणि सीवीड पहिल्यांदा ह्या बादलीमध्ये टाकून घ्यायचं, चांगलं मिक्स करायचं. आता हे बा पाहू शकता तुम्ही, चांगलं मिक्स झालेलं आहे, कुठेही काही राहिलेलं नाही. आणि ते मिक्स झाल्यानंतरच ह्याच्यात टाकायचं, हां, तुमच्या बॅरलमध्ये टाकायचं, अन्यथा ते मिक्स होत नाही, गट्टा गट्टा होतं आणि ते त्याचा रिझल्ट म्हणावा असा येत नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक शेअर करा. धन्यवाद.